तिसरे जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन या माहूरमध्ये संपन्न होत आहे. या संमेलनासाठी औपचारिक अध्यक्ष म्हणून तुम्ही मला निवडलं, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आदरणीय साईनाथ महाराज, मला ज्यांनी निमंत्रण केलं निमंत्रण दिलं ते रणजित सर, मगापासून फार वेगवेगळ्या लोकांना मी ऐकलं, प्रचंड आनंद होतो. महाराष्ट्रावर फार मोठमोठे कार्यक्रम होतात, परंतु एखाद्या आश्रमामध्ये इतकं सुंदर साहित्याचं नियोजन व्हावं ही घटना मी पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये बघतोय. मला प्रचंड आनंद या गोष्टीचा होतोय. जगतवंदनीय जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे तो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, यासारख्या अभंगरचना लिहून यांनी खऱ्या अर्थानं सात्विक भक्तीची मुहूर्तमेढ या महाराष्ट्र. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, ही गोष्ट मी राजकारणी लोकांकडनं शिकलो, कारण या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी मिळून मिसळून सत्ता स्थापन केलेली आहे. म्हणून राजकीय लोकांकडनं सुद्धा चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या असतात, त्या आपण शिकल्या पाहिजेत. आणि आपल्या आपल्यामध्ये ज्या काही वेगवेगळ्या विचारधारा आहेत, आपण सुद्धा सगळ्यांनी या राजकीय लोकांसारखं एकत्र येऊन एक मानवतेची सत्ता स्थापन केली पाहिजे, मला असं वाटतं. अख्ख्या जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी सांगितलं माणूस कुठं जन्माला येतो, कुठल्या घरात कुठल्या कुळात जन्माला येतो, त्यावरनं त्याचं श्रेष्ठत्व ठरत नाही, माणसाच्या कर्तृत्वावरनं त्याच्या कर्मावरनं खऱ्या अर्थानं माणसाचं श्रेष्ठत्व ठरत असते, हे सांगणारे आद्य क्रांतिकारक तथागत गौतम बुद्ध, सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा ज्योतिबा फुले, सर्वव्यापी जगतपती, त्याची नकोची मध्यस्थी. जर निर्मित कुणी असेल तर तो आणि मी, आमच्यामध्ये तिसरा कुणी असता कामा नये, हे सांगणारे सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा ज्योतिबा फुले, ज्या एका स्त्रीमुळे खऱ्या अर्थानं महिला एवढ्या मोठ्या संख्येने इथं वसलेल्या आहेत, त्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
त्या शिकागोच्या धर्मपरिषदेमध्ये भारतीय संस्कृती मांडणारे, जगात पापही नाही, जगात पुण्यही नाही, जगात आहे फक्त अज्ञान आणि अद्वैताच्या अभ्यासाने या अज्ञानाचा ऱ्हास होतो. हा अद्वैताचा सिद्धांत जगाला समजावून सांगणारे स्वामी विवेकानंद. मी ज्या भागात आलोय तुमच्या समोर, आमच्या भागातले वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, मंदिर में भी है खुदा मस्जिद में भी राम है, मंदिर में भी है खुदा मस्जिद में भी राम है, दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है. हे सांगत समाजात समानता प्रस्थापित करणारे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, ज्या एका संतानं खऱ्या अर्थानं संत काय असतो, कर्मयोगी संत गाडगे बाबा, ज्यांनी संताची व्याख्या अख्ख्या जगाला समजावून सांगितली. दिवसभर लोकांनी केलेली घाण साफ करायची आणि संध्याकाळी कीर्तनातनं लोकांची डोकी झाडायची, दगडाचे टाळ करून लोकांच्या डोक्यात जाळ करणारे एकमेव संत म्हणजे गाडगे बाबा. ज्या अब्दुल कलामांनी आम्हाला सांगितलं, if you salute to your duty, you don't need to salute anybody. If you don't salute to your duty, you need to salute everybody. जर तुमच्या कामाला तुम्ही नमस्कार केला तर दुसऱ्या कुणाकडे तुम्हाला झुकायची गरज नाही, आणि जर तुम्ही तुमच्या कामाला नमस्कार करत नसाल तर तुम्हाला प्रत्येकापुढे झुकण्याची गरज पडणार आहे. हे सांगणारे आपल्या या भारताचे राष्ट्रपती, माजी राष्ट्रपती एपीजे अब्दुल कलाम साहेब असतील. ही सगळी संतांची आणि समाज सुधारकांची परंपरा या भारताला लाभलेली आहे. राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रस्त्यानं चालताना एखादा पिवळा धातूचा तुकडा दिसला तर त्याचा आपण सोनं म्हणून स्वीकार करतो का? कधीच करत नाही. त्याला आपण अग्नीच्या स्वाधीन करतो. जे वितळून जाईल ते फेकून देतो, जे उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार करतो. मग आमच्या तत्वांबद्दल आम्ही एवढे गाफील का? आमच्या तत्वांना सुद्धा आम्ही विचाराच्या ज्ञानाच्या अग्नीत झोकून दिलं पाहिजे. जे वितळून जाईल ते फेकून दिलं पाहिजे, जे उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार केला पाहिजे. हे सांगणारे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि आचंद्र सूर्य या काळ्या मातीला ज्यांचा सार्थ अभिमान वाटत राहील ते छत्रपती शिवराय. कसं जगावं हे शिकवणारे छत्रपती आणि कसं मरावं हे शिकवणारे संभाजीराजे भोसले, या सगळ्यांना सर्वप्रथम मी वंदन करतो. जेवढे जेवढे हुतात्मे या भारताच्या मातीमध्ये होऊन गेले त्या सगळ्यांना एकदा नमन करतो. सन्माननीय विचारपीठ आणि या विचारपीठावर उपस्थित असलेले माझ्यापेक्षा वयानं आणि ज्ञानानं ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असणारे सगळे सन्माननीय आणि प्रत्येक बोलणाऱ्याचा आत्मा मानल्या जाणारे आणि ही ज्ञानगंगा समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे तुम्ही सगळे भगीरथ रूपी शिवभक्त श्रोतेगण, तुम्हाला सुद्धा मी anant raut इथूनच एकदा मानाचा नमस्कार करतो.
जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन या संमेलनासाठी तुम्ही सगळे इथं उपस्थित झालेला आहात. मला एवढा आनंद वाटलेला आहे, इथं खऱ्या अर्थानं माझ्या मनाला संतोष प्राप्त झालेला आहे. कारण एकीकडे या भारताची परिस्थिती अशी झालेली आहे की धार्मिक लोक कट्टरतेकडे चाललेले आहेत, विद्रोही लोक सुद्धा एका विचित्र कट्टरतेकडे चाललेले आहेत आणि या दोन्हीही ताणलेल्या धाग्यांमुळे समाजामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. नेमकं सत्य काय, नेमकं आम्ही काय केलं पाहिजे, कुठल्या संताला मानलं पाहिजे, कुठला समाज सुधारक आमचा आहे, याबद्दल भ्रम निर्माण झालेला आहे. परंतु मला असं वाटतं की अध्यात्म, विज्ञान, विवेक या सगळ्यांची सांगड या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं तुम्ही या आश्रमामध्ये घातलेली आहे. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक माझ्याकडनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. हे असे उपक्रम महाराष्ट्रभर, देशभर खऱ्या अर्थानं जर झाले तर या देशाचं खरंच सर्वांगीण कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानोबारायांनी स्वप्न बघून ठेवलेलं आहे, जे खळांची व्यंकटी सांडून तर या सत्कीर मरेती लाभेल आणि या भूता परस्परांचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात मी एका नावाशिवाय करत नाही, ते नाव म्हणजे छत्रपती शिवराय. मला बरेच जण विचारतात, ज्या शिवाजी महाराजांवर तुम्ही बोलता, भाषण करता, व्याख्यान करता, ते शिवाजी महाराज म्हणजे कोण? मी त्याला चारच ओळीत सांगितलं शिवाजी महाराज म्हणजे कोण. मी त्याला म्हटलं साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिमी इंग्रज फ्रेंच यांसारख्या अत्याचाऱ्यांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा, सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा, सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा, रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा, कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा, त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा, अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा, झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा, या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा, तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा, तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा, या जगातल्या सगळ्या सगळ्या धर्मांचा एकत्रित सार म्हणजे शिवबा आणि दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. विजापूरवरनं सातशे पठाणांची फौज या महाराष्ट्रामध्ये आली, मरेपर्यंत शिवाजी महाराजांच्या सोबत निष्ठेनं राहिली. महाराजांचं सत्ताकारण, महाराजांचं स्वराज्याचं धोरण हे धर्मद्वेषापासून अलिप्त होतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. आज खऱ्या अर्थानं मला असं वाटतं या महाराष्ट्राला आणि देशाला कुणाची गरज आहे तर पहिले व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
आणि त्यानंतर अख्ख्या देशालाच नाही तर अख्ख्या जगाला ज्या एका नावाची गरज आहे ते नाव म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. एका लहान पोराला तीन प्रश्न शिक्षक विचारतो आणि त्या निरागस पोरग तीन प्रश्नांची उत्तर देत. शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? महाराज, आज समाजाला काय गरजेचं आहे? मगाशी आपली चर्चा झाली, मला इतका आनंद झाला, पहिल्यांदा मी इथं आलो, माझं स्वागत महाराजांनी केलं. आजपर्यंत आपण महाराजांच्या छव्या बघितलेल्या आहेत, त्यानुसार मी एक माझा अंदाज काढला. साहित्य संमेलन घेतलंय यामुळं माणूस विवेकी असेल, महाराज विवेकी आहेत, परंतु बाकीच्या महाराजांची सगळी छबी माझ्या डोक्यात होती. मगाशी मी जवळजवळ एक तास महाराजांचं ऐकत होतो. मला एवढा आनंद झाला की जगद्गुरु तुकोबाराय त्या काळात कसे असतील. मला असं वाटतं महाराजांकडे बघून की अशाच याच याच रस्त्यावरती ते पुढे गेलेले खऱ्या अर्थानं वारकरी असतील. शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा न वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? आणि त्या निरागस पोरानं उत्तर दिली, देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं, देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं, तिथं त्यानं फक्त मग भीमराय लिहिलं. या देशाला, या जगातला, देवळातला, मशिदीतला, विहारातला, चर्च मधला देव कोण बघितलेला नाही. या जगामध्ये जिवंत चालता बोलता देव म्हणजे आपला बाप आणि आपली आई. याच्या पलीकडचा देव मला तरी वैयक्तिकरित्या कुठं दिसला नाही. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा, आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा, आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज आई, अबे मां तो तेरी घर पर है, तू यहां कहां भटक रहा है.
माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ आई वडिलांपेक्षा पलीकडचा देव मला कधी कुणी दिसला नाही. आपण जेवढे ज्येष्ठ लोक आहोत, आपल्याला वाटत असेल की आपलं बालपण परत मिळत नाही, असं जर कुणाला वाटत असेल, मी तुम्हाला सगळ्यात सुंदर उपाय सांगतो. ज्यांच्या ज्यांच्या घरी त्यांची आई जिवंत आहे ना, त्यांनी कार्यक्रम संपल्यानंतर घरी जा, आईला पालखण मांडून तिथं बसवा आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवून एकदा शांततेत झोपून जा. तुम्हाला तुमचं बालपण परत मिळेल, तुम्हाला परत तुम्ही लहान झालेल्या आहात याची जाणीव होईल. बालपण माणसाचं कधी संपतं? अठराव्या वर्षी, पंचवीसाव्या वर्षी, तिसाव्या वर्षी नाही. ज्या दिवशी या जगात आपली आई निघून जाते त्या दिवशी माणसाचं बालपण संपतं. तोपर्यंत माणूस कधीच मोठा झालेला नसतो. पण हे जे तत्वज्ञान आहे का नाही, तत्वज्ञान दुसरं काहीच नाही, माणसाला माणसाशी माणसाप्रमाणे जगायला शिकवते ते या जगातलं सर्वश्रेष्ठ तत्वज्ञान. आणि या तत्वज्ञानाला जे विरोध करते ते पाखंड आहे. या जगामधला देव आहे का नाही का कोणाला माहित आहे का? देव आहे म्हणणारे करोडो पुस्तक आहे, देव नाही म्हणणारे करोडो ग्रंथ आहेत, पण देव आहे का नाही याचं सटीक उत्तर कुणालाही कळलेलं नाही. गाडगे बाबांनी मुंबईला अखेरचं कीर्तन केलं आणि त्या कीर्तनात त्यांनी सांगितलं की या पृथ्वीच्या जन्मापासून देव कोण पाहिला नाही, देव कोणाला दिसला नाही, देव पायाची वस्तू नाही. ज्ञानेश्वरीमध्ये देवाची व्याख्या आलेली आहे, ईश्वर वाऱ्यासारखा आहे. त्याचा एक मुक्काम आहे का? आज तो माहूरमध्ये आहे, उद्या नांदेडमध्ये आहे, परवा पुण्याला आहे. नाही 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 नाही. मग मंदिर, मस्जिद, चर्च, विहार या सगळ्यांमध्ये तुम्हाला देव सापडणार नाही. या सगळ्यांच्या पलीकडे देवाची सगळ्यात आवडती गोष्ट जर कुठली असेल ते म्हणजे मनुष्य. मग त्या मनुष्याच्या आतमध्ये तुम्ही त्याला शोधा, तो तुम्हाला नक्की सापडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माणसामध्ये देव शोधणारी आजपर्यंतची आमची संतांची आणि समाज सुधारकांची परंपरा या भारताला लाभलेली आहे. ही एक सटीक आणि निर्बळ परंपरा आहे जी कबीरांपासनं ज्ञानोबा, तुकोबा, कुठलाही संत घ्या तो परंपरेच्या बाजूला सरकत नाही. ज्ञानोबा योग यागे विधी येणे नो हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. संत कबीर बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं फल लागे अति दूर. कोणताही संत घ्या, कोणताही समाज सुधारक घ्या, ते या लिंक मध्ये येतात. या लिंक मध्ये बसत नाही कोण? बेलाचं पान घ्या, त्याला सहज लावा आणि महादेवाच्या पिंडीला चिटकून द्या. तुमचं पोरग बारावीत अभ्यास करत नसेल तरी सुद्धा ते पास होईल. हे बसत नाही या परंपरेत.
पास होणार आहे का ते पोरग? पास होऊ शकत नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगून गेले, एका बीजा केला नास मग भोगिले कणीस. तुम्हाला जर एक कणीस ज्वारीचं भोगायचं असलं, एका दाण्याला मातीमध्ये स्वतःचा नाश करून घ्यावा लागतो, तेव्हा तुम्हाला कणीस भेटतं, फुकटात काही भेटत नाही. शेंदूर फासला दगडाला देव केले तयासी, नवसे कन्या पुत्र होती कन्ये का करणे लागे पती. नवसानं पोरबाळ झाली असती तर नवऱ्याची गरज काय असती, हा प्रश्न विचारणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. त्यामुळे चमत्कार आणि याला सगळ्यात जास्त विरोध तुकोबारायांनी केलेला आहे. ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगी लावून या राख, डोळे झाकून करती पाप, दावुनी वैराग्याची कळा, भोगती विषयांचा सोहळा, तुका म्हणे मैंद्य नाही त्यापाशी गोविंद, यांच्यापाशी तुम्हाला कधीच गोविंद सापडणार नाही. हे सांगणारे तुकोबा कळले पाहिजेत. पण आमचा प्रॉब्लेम असा झालाय, आम्ही तुकाराम विसरलो आणि आसारामच्या नादी लागलो. जो आसाराम स्वतःची भोगविलासातनं सुटका करून घेतला घेऊ शकला नाही, तो आमची या भवसागरातनं काय सुटका करून घेऊ शकणार आहे सांगा बरं. टाकली जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात, दया करणे जे पुत्राशी त्याची दासा आणि दासी. जे प्रेम पुत्रावर तेच सेवकांवर, तेच भक्तांवर. नाही तर नारायण साईच्या नावावर सगळी प्रॉपर्टी करणारा माणूस संत असू शकत नाही. संत कोण हो? वैराग्य मूर्ती गाडगे बाबा. सगळी सगळी इस्टेट, स्वतःकडे इस्टेट काहीच नाही, चिंध्या पांघरून हाती मडकं घेऊन राहायचा माणूस. ज्या गावात कीर्तन केलं त्या गावात कधी जेवणही केलं नाही. धर्मशाळा बांधल्या आणि सगळ्याच्या सगळ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर करून टाकल्या. स्वतःच्या मुलीला एका धर्मशाळेत एका खोलीत जागा दिली म्हणून तन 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 तिथं जाऊन तिला घराच्या रूमच्या बाहेर काढून तिला सांगितलं, तुझ्या बापाची लायकी झाडाखाली झोपण्याची बसण्याची आहे, या धर्मशाळेवर तुझा काहीचा अधिकार नाही. हे खरे संत शिरोमणी कर्मयोगी गाडगे बाबा, हे संत आपले असतात. मध्यरात्री रस्त्यावरती व्यक्ती दिसला मोठा, अंगावरती धोतर त्याच्या डोक्यावरती फेटा. मध्यरात्री रस्त्यावरती व्यक्ती दिसला मोठा, अंगावरती धोतर त्याच्या डोक्यावरती फेटा. निरखून पाहिले जेव्हा उमजले मानवतेचे नाते, अभंगातून पाहिलेले ते तुकाराम होते. अभंगातून पाहिलेले ते तुकाराम होते. अश्रूंनी या मातीवरती साधू साधू बोलत होते. नवसापायी छाटलेली मुंडकी शोधत होते. जगण्यास शिकवले ज्यांनी त्यांना दुःख कशाचे झाले. नम्र प्रश्न मी केला महाराज, डोळे का होले. संत म्हणाले बाळा बरीच प्रगती झाली, विठ्ठल एसी मध्ये बसतो. संत म्हणाले बाळा बरीच प्रगती झाली, विठ्ठल एसी मध्ये बसतो, मनामध्ये नसतो.
हल्ली देव आश्रमांमध्ये दिसतो. रामपाल आसाराम भोंदूंचा जमाना आला, दगडांमध्ये शोधणाऱ्यांनी देवच पोरका केला, दगडांमध्ये शोधणाऱ्यांनी देवच पोरका केला. ही सगळी संतांची समाज सुधारकांची परंपरा या अख्ख्या भारताला लाभलेली आहे. आणि जर काहीच कळलं नाही, या ज्ञानाची परंपरा फार मोठमोठी आहे. आपल्याला जर काही कळलं नाही, मला असं वाटतं आपल्या डोळ्यांना दिसणारे आपले आई वडील, आज फक्त परिस्थिती अशी झालेली आहे साहेब, हजारो किलोमीटर बसलेल्या मित्रांशी तासन तास गप्पा करायला पोरांना वेळ आहे, पण घरी बसलेल्या आई वडिलांची तब्येत विचारायला ते वेळ नाही. लक्षात ठेवा, आपण आजारी असताना आपले मित्र गुड बाय टेक केअर काळजी घे म्हणून मेसेज टाकून झोपी जातील, पण आपल्यासाठी दुधाचा ग्लास आणि पार्लेचा बिस्कुट पुडा घेऊन येते ना, ती फक्त आपली आई असते रे. आणि अर्ध्या राती अर्ध्या राती गळ्याला हात लावून नकळत बघते ना तुमचा ताप, ते असतो फक्त तुमचा बाप. ज्याले मायबाप कळले त्याले वेद कळले, ज्याले कळला बाप त्याले कळला विठोबा, आणि ज्याले कळली आई त्याले कळली रखुमाई. मी एक छोटीशी कविता लिहिली होती मायबाप नावाची, महाराष्ट्रभर ते एवढी व्हायरल झाली, लोकांनी वृद्धाश्रमात आई वडिलांना घरी आणलं. मला प्रचंड आनंद झाला. कॉलेजचे पोरं घरी गेल्यानंतर आई वडिलांच्या पाया पडायला लागले. मला आनंद. कविता लिहिताना मी आकार उकार वेलांटे अलंकार कशाचाच विचार केलेला नाही. मला असं वाटतं मायबाप हा व्याकरणाचा विषय नसून तो अंतःकरणाचा विषय आहे. जशी सुचली, मी आज माझ्या अंगावर कोट आहे, चांगला सदर आहे, पण याच्या पाठीमाग माझ्या मायबापाच्या घामाच्या कष्टाच्या पैशाची खऱ्या अर्थानं मला आजही किंमत लक्षात येते. माझे वडील पोस्टमन आहेत, आता रिटायर झाले मागच्या वर्षी. दिवसभर उन्हातानात पत्र वाटायचे. सेंट्रल गव्हर्नमेंटची सगळ्यात कमी पगाराची नोकरी म्हणजे पोस्टमनची. शिक्षकांच्या नोकऱ्या चांगल्या आहेत. मला अभिमान आहे सगळ्या शिक्षक लोकांचा इथल्या, की तुम्ही सगळे शिक्षक लोक शिक्षक असून सुद्धा शिकवता. नाही तर शिक शिकवणे सोडून सगळीच काम आहेत शिक्षकांना, पण शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे बरं. हसवत हसवत क्षणात थोडे रडवत होते शिक्षक, शब्दांनी नाही कळले तर बडवत होते शिक्षक. राग यायचा तेव्हा जेव्हा लहान होता मेंदू, आता कळले हिऱ्यास नकळत घडवत होते शिक्षक. आता कळले हिऱ्यास नकळत घडवत होते शिक्षक. हे शिक्षकांचा तुमच्या हाती फार मोठं, जेवढे जेवढे शिक्षक आहेत ना, माझं नमन आहे बरं का. तुम्हाला सांगतो, एका खेड्यातली गोष्ट आहे. एक खेडा आहे छोटस, एका ठिकाणी फार मोठी लोकसंख्या नाही त्या गावात, गरीब लोक, शेतकरी लोक, त्या शाळेत सगळी शेतकऱ्यांची पोरं. हिवाळ्याच्या दिवसात वर्गात थंडी वाजते म्हणून बाहेर बसवतात ना, तसं त्या शाळेतल्या सगळ्या पोरांना बाहेर बसवलं. आणि तिथे एक देशमुख सर नावाचा शिक्षक होता. त्या शिक्षकांना त्या पोरांना विचारलं, काय रे, कुणामध्ये काय कला आहे तुम्ही सादर करा. कोणीच पुढे आलं नाही. पण काही पोरांनी चुळबुळ केली, सर याला येते याला येते, हा म्हणतो काहीतरी, ये रे म्हणे पुढे. ते पोरग पुढे गेलं, त्याला म्हणे काहीतरी पाठ केलेलं म्हण म्हणे. तो घाबरायला लागला, लटलट पाय कापायला लागले त्याचे. या शिक्षकांना त्याच्या पाठीवर हात ठेवला, त्याला म्हटलं म्हण, आपलेच लोक आहेत सगळे, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याला कॉन्फिडन्स आला आणि त्यानं पाठ केलेले एक गाणं म्हटलं, सांगतोय बाळ्या मी शिकतोय शाळा, बाळ्या हा भलताच करतोय चाळा, शाळा सोडून सिनेमा पाहून, शाळा सोडून सिनेमा पाहून लागतोय डोलायला, आई बापाला मुलगा हा लागला खोट खोट बोलायला, आई बापाला मुलगा हा सगळ्या पोरांनी टाळ्या वाजवल्या, त्याला कॉन्फिडन्स आला, ते मोटिवेट झालं. परत दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी शिक्षक म्हटलं, मी तुला दर महिन्याला दररोज दर आठवड्याला बोलावणार, तू नवनवीन गाणे पाठ करायचा. मग ते गाणे संपले, पुस्तकातल्या कविता पाठ करायचा, मग तेही संपल्या. त्याला वाटलं आपण काहीतरी तुटकं मुटकं लिहिलं पाहिजे, म्हणून तो कविता लिहायला लागला. त्याचं शिक्षण पुढे चालू झालं, कॉलेजमध्ये गेला, गॅदरिंग मध्ये कविता म्हणायला लागला. गॅदरिंग मध्ये करत करत त्याला स्पर्धा दिसल्या, वक्तृत्व काव्य स्पर्धांमध्ये त्याचे नंबर आले, पहिला नंबर, पहिला नंबर, पहिला नंबर. त्याच्या कविता लोकांना आवडायला लागल्या, समाजाच्या वेदना तो त्या लेखणीला मांडायला लागला. लोकांनी त्याला उद्घाटक, बक्षीस वितरण या सगळ्या परीक्षणासाठी बोलावलं. महाराष्ट्रभर त्याच्या कविता याच्याही पलीकडे गेल्या, समाजामध्ये प्रबोधन करायला लागल्या, परिवर्तन करायला लागल्या. असा प्रोग्रेस करत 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 एक दिवस त्याला माहूर साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. तो विद्यार्थी म्हणजे मी अनंत विठ्ठल राऊत, आणि त्या माझ्या शिक्षकाचं नाव आहे प्रशांत देशमुख सर. त्यामुळे शिक्षकाची फार मोठी जबाबदारी असते. तुमच्या हाती हे अख्खं जग आहे बरं का. खरं सांगतो, आपल्या ज्या ज्या ठिकाणी जर तुमच्यातला कोणी सरपंच असेल ना, अख्खं गाव त्यानं टाईट करायचं इमानदारीनं. जर कोणी बँकेत असेल त्यांना बँक टाईट करायची, जर कोणी शिक्षक असेल त्यांना शाळा, कोणी जर प्राचार्य असेल ना, मगाशी मला एक प्राचार्य भेटले कमी वयाचे, वय वर्ष तेहतीस होतं त्यांचं. त्यांना म्हटलं तुम्ही पहिल्यांदा वेळेवर या, थंब इम्प्रेशन सगळं चालू करा आणि तिथून तुम्ही स्पोर्ट, कल्चरल आणि अकॅडमिक तिन्ही गोष्टींमध्ये पोरांना पुढे नेऊ शकता. बाकी कुठे जायची गरज नाही. गाव विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावच भंगता अवदसा येई देशा. अरे रिकामा कशाला फिरत, तुझे गावच नाही का तीर्थ. बाकीच्या तिकडे पसारा करत चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण, अख्खा देश धुंडाळायची गरज नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, सच काम किया जग में जिसने, उसने प्रभु नाम लिया न लिया, भूखे को दिया भोजन जिसने, वो चार ही धाम गया न गया. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी हे सगळ्या संतांनी आपल्याला हे सांगितलेलं आहे.
म्हणून एक छोटीशी कविता मी मायबापावर लिहिलेली होती. ती कविता जर तुमच्यापर्यंत पोचली, मला बरेच जणांनी विचारलं कॉलेजमध्ये असताना, तुम्ही डोळे झाकल्यानंतर तुम्हाला काय दिसते? बरेचसे असे तरुण आहेत, त्यांना डोळे झाकल्यानंतर कोणाला कॅटरीना कैफ दिसते, कोणाला. मी त्याला उत्तर दिलं प्रामाणिकपणानं, कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते, कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते, नव नाटकी जगास न जाणो काय काय दिसते, मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. आणि सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मला यशाचा मार्ग दिसत गेला. माझे वडील पोस्टमन आहेत, दिवसभर पत्र वाटल्यानंतर संध्याकाळी त्यांच्या पायाला भेगा पडलेल्या असतात. त्यांची सेवा करत असताना माझे हात ज्यावेळेस त्यांच्या टाचांवर जायचे, त्यांना होणाऱ्या वेदना मी आजही विसरू शकलो नाही. म्हणून माझा मार्ग हा कधीही चुकला नाही. जबाबदाऱ्या खांद्यावर असणाऱ्या माणसाचे पाय कधीच चुकीच्या मार्गाकडे वळत नाहीत. म्हणून जबाबदाऱ्या घ्यायला आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे. ते माझे वडील नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. आता मला इथून त्यांच्या हॉस्पिटलला भेटायलाच जायचं आहे. मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यांना मनाचा अहंकार पुसत गेला आणि सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मला यशाचा मार्ग दिसत गेला. अरे गदगदून हसताना मटकन डोळे ओले करणारी माय, दुखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तिनंच निर्माण करावा आणि आखूड पॅन्ट स्लीपर चप्पल घालून जग जिंकल्याचा अभिमान मा बापानच बाळगावा. अरे दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मा माईने शिकवलं. दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मा माईने शिकवलं. आणि चाळीस रुपयाचं फाटकं बनेन घालून करोडो रुपयाची इज्जत कशी कमवाव हे मले मा बापाने शिकवलं. चाळीस रुपयाचं फाटकं बनेन घालून करोडो रुपयाची इज्जत कशी कमवाव हे मले मा बापाने शिकवलं. पाच पन्नास हजार कधी मोजले नाही, ज्या हातानं मा बापाच्या मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. सारेगमप भोपाळी भैरवी कशा सोबत खातात नाही माहिती आमच्या आईला, पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे. तिनं गायलेल्या तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मला झोपवण्याची ताकद आहे. भगवद्गीतेचा मामाईचा कधी संबंध आला नाही.
भगवद्गीतेचा मामायचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्येवाधिकारस्ते हा श्लोक ती दररोज जपते. कर्म करा, फळाची आशा करू नका. भगवद्गीतेचा मामायचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्येवाधिकारस्ते हा श्लोक ती दररोज जगते. आणि कोण म्हणते माणूस नशिबाच्या मागे लागते? मा बाप उठल्यापासून नशीब बदलवण्यासाठी जगते आणि बावळट नशीब दररोज त्याच्या मागे लागते. कोणी म्हणे माबाप आमदार आहे, कोणी म्हणे माबाप खासदार आहे, कोणी म्हणे माबाप जहागीरदार आहे, कोणी म्हणे माबाप आमदार आहे, कोणी म्हणे माबाप खासदार आहे, कोणी म्हणे माबाप जहागीरदार आहे. छाती फुटेपर्यंत हा पट्टा सांगत असतो, माबाप इमानदार आहे, माबाप इमानदार आहे. मानलं रे, मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबीनं पोसतो, पण आम्हालाच माहित आहे तो त्यासाठी काय काय सोसतो. असतील लखोपती करोडपती लोक या जगात, पण हसून दाखवा आनंदात जसा माबाप दुःखात हसतो, हसून दाखवा आनंदात जसा माबाप दुःखात हसतो. कितीतरी सुंदर चेहरे हजारो नजारे पाहिले असतील काळवंडलेल्या डोळ्यानं मामायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. काही लोकांना वाटतं ना आपल्याला नाकच चांगलं नाही, रंगच चांगला नाही, उंचीच नाही. या जगातली जेवढी मोठमोठी लोक झाली त्या अब्दुल कलामांनी कधी कंगवाच लावला नाही. त्यांना विचारलं तुम्ही हेअरस्टाईल सेट करत नाही का? ते म्हटले मला तिकडे वेळ द्यायला वेळच नाही. सुकरात एवढा मोठा फिलॉसॉफर दिसायला चांगला नव्हता, चाणक्य दिसायला चांगला नव्हता, नेपोलियन बोनापार्ट त्या जगाचा राजा झाला, फार उंची त्याच्याकडे नव्हती. आपल्या बाह्य सौंदर्यावर आपण काही करतो का? नाही. आपल्या अंतरंगात काय आहे याच्यावर सगळ्या गोष्टी पुढे ठरतात. एक फुगेवाला फुगे विकत असतो, वेगवेगळ्या रंगांचे फुगे, लाल, पांढरे, काळे आणि गॅसचे फुगे तो आकाशात सोडत असतो. सगळे मुलं त्याच्या अवतीभोवती पसरत असतात. एक काळा कुट्ट दिसणारा खेड्यातला पोरगा येतो, त्या फुगेवाल्याला म्हणतो, काका तुमच्याकडे तो पांढऱ्या रंगाचा फुगा होता, तुम्ही आकाशात सोडला, फार वर गेला, तुमच्याकडे तो.